काँग्रेस पक्षाचा. काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योधा काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा.
काँग्रेस पक्ष.
पदाधिकारी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत, काय सांगाल?
हा आमचे राजू चौदंते आणि त्यांचे साथीदार, आमचे तालुका अध्यक्ष प्रतापराव, आमचे कोतावरांना लक्ष्मणराव यांनी एक चांगला तरुण कार्यकर्ता काँग्रेसला दिला, त्याबद्दल मी यांचे आभार मानतो. कोतावरांना, लक्ष्मण देवदे, आमचे तालुकाध्यक्ष प्रतापराव देशमुख, कारण चांगले मुलं काँग्रेसमध्ये काम करायला हे काँग्रेसचं नशीब समजतो मी. कारण एक बुद्ध समाजचा मुलगा डेअरिंग करून आपल्याकडे आले, सोबत त्याचे मित्रमंडळी आली, हे चांगली गोष्ट. मी त्यांचं स्वागत करतो. निश्चित त्यांना आम्ही भविष्यामध्ये काँग्रेसमध्ये सन्मानाची वागणूक देऊ. अशा तरुण मुलांना आपण जर थोडी साथ दिली आणि त्यांना मदत केली, काँग्रेसला एक कार्यकर्ता तयार होईल, एक चांगली पिढी तयार होती. आणि भविष्यामध्ये आता आम्ही तर थकलो, परंतु अशी मुलं तयार करणे आमचं कर्तव्य आहे. ज्या पक्षामध्ये चाळीस वर्षे काम केलं, या पक्षामध्ये अनेक समाजाचे तरुण मुलं हे घेणं आमचं कर्तव्य आहे. आणि असा राजूसारखा अण्णांनी आज आणला आमचा कोतवार अण्णांनी हा राजू, निश्चित राजू आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये मदत करू आणि ते आमच्या काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून कर्तव्य आहे. आणि निश्चित भाजपा जातीवादी पक्ष आहे, काँग्रेस सर्व धर्मभाव सगळ्यांना सामावून घेणारा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये सर्वांना समान वागणूक देऊ हे आमचं कार्यकर्ता म्हणून आमचं कर्तव्य आहे. आम्ही याची काळजी घेऊ. अशी माणसं जोडणं हे आमचं कामच आहे. अण्णांनी आमच्या प्रयत्न केले, लक्ष्मणरावनी केले, तालुका अध्यक्षांनी प्रयत्न केले, प्रतापरावांनी. खरोखर भविष्य आता आमचे सरपंच मेंढक्याचे, आम्ही त्यांच्या गावाला जाऊ, कारण काय एका एका माणसाची काँग्रेसला गरज आहे आणि ते आमचं कर्तव्य, आम्ही ते करू.
काका, ते एक प्रश्न विचारा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.